काय
लागलंय लागलंय बघा की रक्त.
आयुष्यपोत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे मस्त म्हणजे. तर आता बऱ्याच दिवसात ना मी शूट लावले, जवळजवळ तीन महिने झाला असं शूटिंगच केलं नाही. आज जरा लाईटली एपिसोड करा म्हणलं दिवाळीवरती. तर एपिसोडसाठी कोण कोण आलेले बघा. अर्जुन तर आहेच, शंभू आहे आज कॅमेराला, दीपक सर आहे तिकडे, दीपक सर, आणि इथं आपल्या माधवी मॅडम आहेत, इकडं रिया मॅडम आहेत.
हाय.
चला आता इथं आपला एक सीन आहे.
किती पाय फ्रॅक्चर का?
हा हा हा.
अरे नाही, ह्याला कट करायचं.
अहो दमानी सर, तुम्हाला सांगितलं होतं का एवढं तुम्हाला कोणी पळायला? हा पडला का नाही गाडीवर? गाडी एवढी ताणतात का कुठे?
आई गो, वा वा वा.
त्या का
आता माणसाला चुकवायला गेलो रे,
बघू सर, खरंच लागलं तुम्हाला?
काहीच कळलं नाही मला बरं काय
लागलंय लागलंय बघा की रक्त.
आयुष्यपोत,
अयो सर तसं नको.
आयुष्यपोत. उयो खरंच लागले सर तुम्हाला, खरंच लागलं या. आयुष्यपोत, उयो
नाही एवढं खर्च खर्च सुटले.
आ लय लाग.
खर्चटले, खरंच लागले तुम्हाला.
ओ
बघू ते वरती करा सर.
हो का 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 हो का रक्त इकडं ते नाही वर हे करा म्हणतोय वर, इथं रक्त दाखवा तर.
हा बाकी जपणार राहू दे, चल. हा
हो काय बावड्या सरांचा गुडघाच फुटला या. हो
कसं काय काहीच कळलं नाही
कस काय लय कॅरेक्टर मध्ये,
घाबरलं नाही म्हणजे ती ताकद आहे त्यांच्यात.
खरं शेवाची पत कळलं नाही मला. नंतर मी
लय कॅरेक्टर मध्ये घुसला तुम्ही आयला. होय.
काय पोराला फटाकडे आणाय टाकवायला लावायची का बाबा?
एक फटाकड्याचा बॉक्स लावतो की तुमच्या माग. हा शूट करून करून थकलो, त्याच्यामुळे बसलोय. काय ते म्हणलं थंडगार प्यावं. अर्जुनला आणायला पाठवलं होतं, अर्जुननं काय काय आणले बघू आता आपण. अर्जुनने आणलेलं आहे रेड बुल आणि स्टिंगा. किती आणले तर एकच वय मला नाही, शंभूला दे. शंभूला नाही तर ते कोणते आपले ते दीपक जाधवला. शंभूने तुम्ही प्या, हे दीपक जाधवला दे. तुला काय प्यायचं का? त्याला रेड बुल पिऊ, थोडस एनर्जी आहे. राहू द्या सर, साईडला ठेवा. शूटिंग बघायला किती लेकरं आल्यात र, किती लाजत्यात र देवा. शूटिंग बघायला आलाय ना? अगं I I I आले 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 मेंढर आले गाड्या अर्जुनचे सगळे. या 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 या.
आता अर्जुनचा बर्थडे करायचा आहे, त्याच्यामुळं केक ताजा ताजा बनवून आणलाय. हा. अर्जुन पावडर लावून आला काय तो? अगं त्याला गंध लाव, साखर चार.
हा, पहिलं गंध लाव.
त्याला नुसता टीका लावते आणि तसलं लावलंय.
टिक्का थोडा. हा हा
हा हा
हा. वर कसं एकदम पलीकड सर. अरे वा वा वा, इकडे लुक दे जरा एक, इकडे बघ एकदा. छान, अतिशय सुंदर असा लुक दिलेला आहे.
हा छान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. ए याला उचला. काय ती अख्खं गाव गोळा केलं तुम्ही. चला आता शूट संपलं, बर्थडे संपला, घरी जाऊ आता. रात्री उशीर झाला, त्या मॅडमना पण सोडायचंय, अकलूजला जायचंय त्यांना आता. शूटिंग वरून घरी आलो, पोरांना येताना खायला आणलं, कारण कृष्णा आणि पिहू सारखंच फोन करून म्हणतात खायला आणा, खायला आणा. कुठे आहे कृष्णा?
कृष्णा खाली गेला रे.
आणि पिहू
पिऊ झोपली.
पिवड्या पिवड्या पिहू मला खाऊ आणा. आणला की तुला खाऊ. आणि झोपी मला पिवडी झोपला माझा बाबू.
कुठलं द्यायचं पिवडीला केक?
पिवडीला हे द्यायचा केक.
नाही देऊ आपण.
हो मम्मी खायला, उठ उठ उठ, मम्मी खायला तुझा केक. चला पूजाला सकाळी रडवलं होतं, त्याच्यामुळे आता मी पूजाला घेऊन चाललोय थिएटरला पिक्चर बघायला, कांतारा चॅप्टर वन मूवी बघायला. साडेनऊचा शो आहे, डायरेक्ट बारा साडेबारा वाजता घरी यायला, तीन तासाचा मूवी आहे. हे पूजा चल लवकर पटकन आवर. आणि माझा लुक लुकला तर काय पुष्पासारखा दिसतोय जरा. अजून थोडी इथं दाढी आहे पाहिजे, त्याला उपाय आहे का दाढी यायची तर सांगा, म्हणजे लवकर पुष्पा बनवतो. हे चल रे,
त्याला टी शर्ट दुसरं घालायला लावा शर्ट.
राहू दे.
अहो तसलं असलंय मोठं ढगळं.
पाण्याला तिकीट घेतलेले आहेत शंभू, मी, पूजा आणि दीपक सर. हो चला सर.
बारीक गोष्टीवरनं विनाकारण वाढून घ्यायचं.
रे मला
गरम होतंय जास्त. ए.
सर पॉपकॉर्न घेतले, चिल्लर भेटले आपल्याला सुट्टे. कृष्णासाठी पॉपकॉर्न, पाण्याची बॉटल.
उस रोशनी में उसे सब दिख गया। ईश्वर।
इंटरवल झालेला आहे. आणि पूजा, कसा आहे पिक्चर?
भ्या वाटतंय यावं.
घ्या वाटतंय. कृष्णाला आईस्क्रीम आणलंय. काय हो ते वय अजून आता इथून पुढं तर लय डेंजर आहे. हा. ऐ ऐ कृष्णा, कृष्णाला आणले शंभर रुपयाचं आईस्क्रीम. कसं वाटतंय रे पिक्चर? कसं आहे पिक्चर? कसं आहे? काय झालं? कसं आहे इकडे सांग की कसं आहे काय?
मधनं मधनं डोसकं खातंय.
अरे बेत माया मांडी येऊन बसले. कृष्णाने एवढं उडावलंय सगळं. कृष्णा, हा कसं आहे सांग की का? चांगला नाही कांतार आहे. घरी गेलं की असं करायचं ओ.
रातच्या वरडायचं.
शेजारची म्हणतात काय झालं कृष्णाला,
दीपक जातो तिकडं बसले तिकडं,
घाबरते ना.
त्यामुळे मला कोपऱ्यात टाकलंय एकट्याला. चला, झोपलंय. त्याला उठवा. पिक्चर झालेला आहे. साडेबारा वाजून गेला, पावणे एक वाजल्यात. किती वाजले तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, गाडी आपली स्टार्ट झाली. बारा एकोणचाळीस झाले आता. कसा वाटला पिक्चर सर?
Danger danger.
तुमच्यासारखेच माणसं होते त्यात काळे.
पाहुणेच होते आमची सगळी, बावकी बिवकी सगळी.
तुम्हाला कसं काय घेतलं नाही?
ते इकडे मी आलतो ना पिपाने वाजवायला, पांडाचं शूट होतं म्हणून म्हणलं की
चला. होय होय.
त्याला घ्यायचंय. हा.
आता इथे हायवे ह्याचं दुकान कुठे? हायवेचं?
हायवे का हायवे?
नाही नाही, गाडी पंक्चर आहे.
मग?